आमदार भरतशेठ गोगावले यांच्या मार्गदर्शनाखाली मुंबईमध्ये शिवसेनेचा भव्य मेळावा. मुंबईस्थित शिवसैनिकांनी मेळाव्याला लावली मोठ्या प्रमाणात हजेरी. शासनाने सुरू केलेल्या योजना सर्वसामान्यपर्यंत पोहोचवण्याचे आमदार गोगावले यांनी केले आवाहन.
दिनांक बारा ऑगस्ट शासनाच्या पावसाळी अधिवेशनाचे शेवटचे दिवस होते. शेवटचे अधिवेशन संपताच महाड पोलादपूर माणगावचे कार्यसम्राट आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या मुंबईमध्ये शिवसेना युवासेना महिला आघाडीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचा भव्य दिव्य असा मेळावा दादरमधील संत सेना महाराज हॉल, दादर, मुंबई येथे संवाद मेळावा आयोजित केला होता. मुंबई स्थित पदाधिकारी या भव्य दिव्य मेळाव्याचे आयोजन केले होते. यावेळी शिवसेना उपनेते पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे गोरगरिबांचे कैवारी आमदार भरतशेठ गोगावले, दक्षिण रायगड जिल्हा उपजिल्हा प्रमुख विजयप्पा सावंत, महाड विधानसभा मुंबई स्थित संपर्क प्रमुख एकनाथ चुको, महाड तालुका प्रमुख सुरेश महाडिक, महाड तालुका संपर्क प्रमुख प्रमोद गोगावले, पोलादपूर तालुका संपर्क प्रमुख किशोर जाधव, महाड संपर्क प्रमुख इक्बाल शेठ चांदले, माजी खारीपट्टा जिल्हा परिषद सदस्य जितू शेठ सावंत इत्यादी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मुंबईमधील शिवसेना, युवासेना आणि महिला आघाडीच्या पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येने शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी आमदार भरतशेठ गोगावले यांनी आपल्या छोटेखानी भाषणात सरकारने सुरू केलेल्या गोरगरीब कष्टकरी जनतेसाठी योजनांचा पाढा वाचत गेल्या दोन अडीच वर्षात आपल्या सरकारने जनतेसाठी भरभरून दिले, अनेक योजना सुरू केल्यात. मुख्यमंत्री बहीण माझी लाडकी योजना असो, गोरगरिबांसाठी तीन गॅस सिलेंडर मोफत, शेतकऱ्यांना वीज बिल माफ करणे, महिलांना एस टी बसमध्ये हाफ तिकीट तर वयोवृद्धांना मोफत प्रवास, मुलींसाठी मोफत शिक्षण, लाड लाडली बेटी योजनेअंतर्गत मुलींना एक लाखाची योजना अशा अनेक योजना या सरकारने सुरू केल्या आहेत. त्या सर्व योजना तळागाळातील माता भगिनींपर्यंत पोहोचवा, त्यांना लागली लागेल ती मदत करा असे आदेशच आमदार साहेबांनी आपल्या पदाधिकाऱ्यांना आणि कार्यकर्त्यांना देत दोन अडीच महिन्यांवर येऊ घातलेल्या विधानसभेच्या तयारीला लागण्याचे एक प्रकारे आदेशच दिले. Bureau report, Tej Marathi news, Mumbai.
मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्रींचं स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो की आपल्याला पहिली मोठी योजना दिलेली आहे ती मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. आता ज्या दिवशी डिक्लेअर झाली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून एवढी झपली पडायला लागली, परंतु त्याचे काही नियम आहेत, अटी आहेत, शर्ती आहेत की आता तुमची जबाबदारी आहे कार्यकर्त्यांची, पदाधिकाऱ्यांची, महिला पदाधिकाऱ्यांची की नेमकी लाडकी बहीण योजनेचे जे काही किचकट अटी होत्या त्या बऱ्यापैकी आम्ही कमी केलेल्या आहेत.
म्हणजे जे डॉमिसाईलचं सर्टिफिकेट होतं ती खरी अडचण होती. त्यानंतर उत्पन्नाच्या दाखल्याचा प्रश्न होता. आता उत्पन्नाच्या दाखल्यामध्ये आपण काय तरतूद केले, ज्याचं पिवळं कार्ड आहे, ज्याचं केसरी कार्ड आहे, त्यांना उत्पन्नाच्या दाखल्याची आवश्यकता नाही आहे. आणि उत्पन्नाचा दाखला कितीपर्यंत पाहिजे, अडीच लाखाच्या आतमध्ये. तर मला वाटतं पासष्ट ते सत्तर टक्के लोकांना केसरी आणि पिवळं रेशन कार्ड आहे, त्यामुळे त्या माझ्या महिला भगिनींची काय अडचण नाही आहे. फॉर्म भरताना तो व्यवस्थित भरायचा आहे. त्याच्यामध्ये ऑनलाईन भरत असताना काही अडचण येते, ती कशी दूर करता येते ते आम्ही पाहण्याचा प्रयत्न करतो. परंतु ज्या खरोखर आपल्या आपला समजा महिला आहे त्यांच्यासाठी दर महिन्याला दीड हजार रुपये त्यांच्या खात्यात येतील, अठरा हजार रुपये त्यांना वर्षाला होतात. तीन गॅस सिलेंडर तुम्हाला मिळतील. एका गॅस सिलेंडरची एक हजार रुपये तरी कमीत कमी किंमत आहे, अशा तीन हजार रुपयाचे तीन गॅस सिलेंडर तुम्हाला वर्षाला मिळतील. काही भगिनींना वर्षाला सात गॅस सिलेंडर लागतात, तर त्यांना तीनची तर माफी मिळेल आणि तीन तुम्हाला द्यावे लागतील. म्हणजे हे जे काय ते तुम्हाला गरीब लोकांना फायद्याचं कलम आहे म्हणून तुम्हाला सांगतो. त्याच्यानंतर मोठी योजना आपण दिलेली आहे मुलींच्या शिक्षणाची. बिचारा सामान्य गरीब लोकांच्या मुलींना परिस्थितीनुसार उच्च शिक्षण देता येत नाही, मग त्या मुलींचं सर्व शिक्षणाची जबाबदारी आम्ही सरकारने घेतलेली आहे. एकही रुपया तुम्हाला भरायचा नाही आहे. परत सांगतो, आमच्याकडे बरेचसे लोक येतात, शेठ आमच्या मुलीची फी भरायची आहे, आम्हाला डोनेशन भरायचं आहे, म्हणजे अनेक गोष्टी येतात. तर त्यांना आता आम्ही सांगितलेलं आहे, तुम्हाला आता आम्ही एकही रुपया देणार नाही. तुम्हाला इतर काय लागले कशाला अडीअडचणीला तर पैसे देऊ. जर तुमच्या मुलीला पूर्ण मोफत शिक्षण जर आम्ही देत असू तर मग तुम्हाला पैसे घ्यायची आवश्यकता काय? पण हे आपल्या कार्यकर्त्यांनी, कार्यकर्त्यांनी, युवा सेनेने व्यवस्थित सांगायला पाहिजे. त्यानंतर मुलांसाठी जो डिप्लोमा करतोय त्याला दर महिन्याला आठ हजार रुपये, जो डिग्री करतोय त्याला दर महिन्याला दहा हजार रुपये. लक्षात ठेवा, डिग्री आणि डिप्लोमा ही जी मुलं मुली करतायत त्यांना हे पूर्ण मुलींचं पूर्ण शिक्षण माफ आणि मुलांना आठ आणि दहा हजार रुपये, डिग्रीला दहा हजार आणि डिप्लोमाला आठ हजार रुपये ते तुम्हाला दर महिना मिळतील. मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं किती लोकांनी ही योजना राबवली, लेक लाडली ही योजना मुख्यमंत्र्यांनी सुरू केली.
मागच्या एक एप्रिल दोन हजार तेवीस पासून ही योजना सुरू आहे. कोणाच्याही घरामध्ये मुलगीला जन्म आला त्या मुलीच्या नावावरती पहिले पाच हजार, पहिलीला गेल्यावर सहा हजार, पाचवीला गेल्यावर सात हजार आणि दहावीच्या नंतर आठ हजार. आणि सतरा वर्षाचं वय झाल्यावर अठरा वर्षामध्ये पदार्पण केलं तर तिच्या खात्यात डायरेक्ट पंच्याहत्तर हजार रुपये. मग मला सांगा, या वर्षात सव्वा वर्षामध्ये किती मुलींचे फॉर्म भरले ते पहिले चेक करा. जर नसले भरले तर का एकही मुलीचा जन्म झाला नाही का ते पण आम्हाला चेक करावं लागेल का सगळ्या मुलांचा जन्म झालाय. हा तुमच्या फायद्याचा कलम आहे. अडचण काय, लागणारे कागदपत्र तयार करणं, फॉर्म भरणं, बाबा ही माझ्या घरामध्ये अमुक अमुक मुलगीचा जन्म झालेला, तर फुकट जेवायला एकही रुपया भरायचा नाही आहे. आनंद दिघे साहेब छत्रपती शिवाजी महाराज जे काय हॉस्पिटल आहे कलव्याला, त्यामध्ये तीच एक शाखा दिघे साहेबांच्या नावाने उघडलेली आहे. तिथं एकही रुपया भरायचा नाही आणि काय नाही. म्हणजे अभिमानाने सांगतो, आतापर्यंत जवळजवळ दहा ते पंधरा लोकांचं ऑपरेशन आपण या गंगूबाई हॉस्पिटलला आणि दिघे साहेबांच्या हॉस्पिटलला केलं. तुम्हाला आता सांगतो, इथलं मुंबईतलं कुठलंही हॉस्पिटल असू द्या, तिथं तुम्हाला अडचण आली तर इथं आमचा अमित धोत्रे म्हणून आमचं हे वैद्यकीय सेवेचं काम होतं. हा फॉर्म आता आपण नवीन तयार केलेला आहे, आमदार भरतशेठ गोगावले वैद्यकीय मदत कक्ष. याला आम्ही काय करतो, एखादा पेशंट ऍडमिट करायचा असेल, झालेला असेल तर त्वरित कळवायचं. माझ्या लेटर पॅडवरती सही करून देतो आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीसाठी. मग एखाद्याला पन्नास हजार रुपयाचा खर्च आहे, पंच्याहत्तर हजार आहे, एक लाख आहे, दीड लाख आहे, अगदी दोन लाखाच्या आतमध्ये तुम्हाला आम्ही मुख्यमंत्री सहायता निधीतून देतो. त्याच्या वरती लागले तर महात्मा ज्योतिबा फुलेतून देतो. परंतु तुम्ही हा आमचा अमित धोत्रे आता बऱ्यापैकी सगळ्यांना प्रचलित आहे. मग जेजेला असू द्या, सायनला असू द्या, केमला असू द्या, सेंट जॉर्जला असू द्या, जीटीला असू द्या, कुठेही असू द्या, या कुठल्याही हॉस्पिटलला तो तुम्हाला मदत करल. त्याचा तुम्हाला आता मी नंबर देतोय, त्याचा हा हा देणार तुझा नंबर, तुझा याचा नंबर आहे, नंबर जरा नोट करून घ्या. Eight double seven हा eight double seven nine six five nine two one seven हा नंबर आहे. सत्याऐंशी एकोणऐंशी पासष्ट ब्याण्णव सतरा आणि हा कलाकार आहे आमचा, हा अमित धोत्रे, लक्षात ठेवा, ह्याला आम्ही गव्हर्नमेंटकडनं पैसे दिले जात नाही, ह्याला आम्ही आपल्या लोकांसाठी पगार देतो दर महिन्याला. कारण हा कुठल्याही हॉस्पिटलला जायला झालं का चालत पण जाऊ शकत नाही, त्याला मग सेंट जॉर्जला जा, जे जेला जा, केमला जा, सायनला जा, राजावाडीला जा, कुठल्याही हॉस्पिटलमध्ये एमजीएमला जा, जावं तर लागतं. त्यासाठी त्याची आम्ही तरतूद केलेली आहे. तर तुम्हाला एवढी विनंती आहे की आपण ही जी काय आता योजना सांगितल्या ह्या लक्षात ठेवा. मुंबईचे आपण महिलांचे फॉर्म आपण भरू शकतो, लक्षात ठेवा. ज्या मुंबईला आपली ज्या काय महिला बिचारे भांड्या बिंड्यांची कामं करतायत, छोट्या पाच दहा हजाराच्या नोकरीला जातात, त्या लोकांना आपण हे फॉर्म लागू आहे. त्यानंतर आता नवीन काम तुमच्यावरती आहे, ते नवीन मतदार नोंदणी. सुरेशनी अप्पाने असतं त्या घरातले कपडे धुवायचे, लादीपट्टा करायचा, सगळे भांडी कुंडी घासायची, केर कचरा काढायचा. म्हणजे ती बिचारी माझी महिला भगिनी थकून जाते, पण करणार काय? कोणाचा नवरा नाही, कोणाचं कुटुंब आहे, हा एखादा नवरा तर तो दारू पितोय, पैसे नाही आणत. म्हणजे ह्या सगळ्या काही गोष्टीचा विचार करून हे डायरेक्ट पैसे तिच्या खात्यामध्ये जाणार, तिने ते काय असेल ते करायचं. त्यानंतर परत एकदा तुम्हाला सूचना देतो, आजारपणासाठी जे पाच लाख रुपये महात्मा ज्योतिबा फुले.